जरांगे पाटलांना ओबीसीमधूनच आरक्षण का हवंय? मी आर जे आकाश आणि आपण पाहताय Snapshot Marathi. Maratha समाजाने आरक्षणासाठी मागणी केली तेव्हा दोन मार्ग होते. एक स्वतंत्र मराठा आरक्षण, दुसरा कुणबी म्हणून ओबीसी प्रवर्गात प्रवेश. आता स्वतंत्र आरक्षणाबद्दल बोलायचं तर सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलंय, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण देता येणार नाही. त्यामुळं मराठा आरक्षणाचा कायदा रद्द झाला आणि हा मार्ग जवळपास बंद झाला. मग उरला दुसरा मार्ग, कुणबी प्रमाणपत्र. कुणबी समाज आधीपासूनच ओबीसीमध्ये आहे आणि ओबीसी प्रवर्गाला सत्तावीस टक्के आरक्षण आहे. इतिहासात, शेतीत, नातेसंबंधात अनेक मराठ्यांचे धागे कुणबी समाजाशी जुळतात. म्हणून जर मराठ्यांना कुणबी मान्यता मिळाली तर या सत्तावीस टक्क्यातून त्यांना सरळ वाटा मिळू शकतो. इथंच जरांगे पाटलांची स्ट्रॅटेजी दिसून येते. स्वतंत्र आरक्षण नको, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. कारण स्वतंत्र आरक्षण दिलं तर ते कोर्टात पुन्हा अडकलं जाईल. पण जर ओबीसीमध्ये प्रवेश मिळाला तर तो कायदेशीर आधारावर टिकतो आणि एकदा मिळालं की काढून घेण्यास जवळपास अशक्य. ओबीसी प्रवर्गातील माळी, धनगर, वंजारी, तांबोळी यासारख्या मोठ्या जाती म्हणतात, आधीच आरक्षण कमी आहे, त्यात मराठे आले तर आमचा हिस्सा हिरावला जाईल. म्हणून हा संघर्ष फक्त सामाजिक राहिला नाही, त्याचबरोबर याला राजकीय जोड आहे. आगामी निवडणुकांमध्ये ओबीसी आरक्षण हेच सगळ्यात मोठं शस्त्र आहे. ग्रामपंचायतीच्या सरपंच पदापासून ते महानगरपालिकेच्या महापौर पदापर्यंत. तर थोडक्यात सांगायचं झालं तर मराठा आरक्षण सध्याच्या स्थितीला कोर्टात टिकत नाहीये. ओबीसी आरक्षण आधीपासूनच अस्तित्वात आहे. मराठा समाजाला कुणबी मान्यता मिळाली तर ते कायमस्वरूपी आरक्षित होतील. आता प्रश्न असा, जरांगे पाटलांची ही भूमिका तुम्हाला योग्य वाटते का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Snapshot मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.